फडणवीस साहेब, तुम्हाला त्यावेळी सांगतो, तुमच्या आई बहिणीला बोललो का नाही बोललो माहिती बोललो, पूर्ण सभागृहात चर्चा घेतलं. सगळे मराठीचे नेते सुद्धा, काही आमदारांमध्ये सुद्धा बिलकुलच झाले, काही काही नंबर वाटलं नाही, काही नाही बोललो, परंतु काहीच्या पोटात एवढा पोटसूर उठला नेत्याला बोलल्यामुळं की ही भाषण ठोकायला लागले. आता करा मला, अरे तुम्हाला पक्ष मोठा, त्या पक्षाला तुम्ही का बाप म्हणायला लागले? जातीला बाप म्हणा सोडून पक्षाला का बाप म्हणायला लागले? आई बहिणीवर बोललं का नाही माहित नाही, पण तुमच्या आई बहिणीला बोललेला फडणवीस साहेब मला खूप लागलं, पण माझ्या अंतरवालीच्या आई बहिणीच्या डोके फोडले गेले तेव्हा फडणवीस साहेब तुम्हाला त्याचं नाव घेत नाही दिसलं का? तेव्हा तुमच्या आई बहिणी काही झाले का? आमच्या आई बहिणीच्या डोक्याच्या चित्र चित्र गेल्या, त्याच्या फडणवीस साहेबांना नाही आई बहिणीची एका 9 वर्षाच्या मुलीच्या पायात पुढे गेली, तिची गुन्हेगार सगळे 3 लिटर पाणी तिच्या पायात गेला. फडणवीस साहेब, तुम्हाला त्याच्यात तुम्ही काय बहिणीची तुमची जी आई बहीण आणि आमच्या आई बहिणी इज्जत नाही का? आमच्या आई बहिणीला प्रोटेक्शन नाही का? मला तुमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडायचे, तिच्या पायात छातीत गोळ्या घालायच्या, त्यावेळेस तुम्हाला आई बहिणीची आणि छत्रपतींचे विचार तुम्ही मला शिकवला. वाघोलीच्या महिलांनी रस्त्यावर तेव्हा तुम्ही तिला जेलमध्ये टाकलं, त्यात नाही का तुम्हाला आई बहिणीची कोणाला शिकवता तुम्ही आई बहिणीची भाषा? धमकी कोणाला देता? आमच्या पोराच्या पोटात गोळ्या शिरल्या, जिल्हाधिकारी हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट केला, नाही गेला आणखी त्यात नाही का तुम्हाला आई बहिणीची? आमच्या आईच्या पायात गुडघ्यामध्ये गोळ्या गेल्या, त्याला न्याय तिला शेतात जाता येत नाही. फडणवीस साहेब, तुम्हाला त्या तुमच्या आई बहीण नाही दिसली ना, तुमची ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण कोणत्या राज्य करायला आणि कोणाला छत्रपतींचे विचार शिकवता तुम्ही? 350 पेक्षा जास्त पोरांनी आमच्या आत्महत्या केल्या. आमच्या आईच्या कपाळाचं कुंकू म्हटलं तुमच्या आईला. त्या काय का तुम्हाला आई बहीण दिसली?
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती अंबाजोगाई पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. काल मनोज जरांगे पाटील जे आहे ते बीड जिल्हा दौऱ्यावरती होते. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांचा लढा जे आहे ते अविरतपणे चालू आहे. अद्यापर्यंत देखील मनोज जरांगे पाटील जे आहे ते आरक्षणाच्या मागणीसाठी लढत आहेत. मनोज जरांगे पाटील काल बीड जिल्हा दौऱ्यावरती असताना त्यांनी अंबाजोगाई असेल, केज असेल, धारूर असेल किंवा वडवणी असेल या ठिकाणी संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र बैठकीदरम्यान त्यांनी प्रक्षोभक भाषण केल्यामुळे त्यांच्यावरती जे आहे ते आता Ambajogai police station आणि वडवणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. एकंदरीतच ही माहिती अशी आहे की मनोज जरांगे पाटील गेल्या 2 ते 3 दिवसापासून सलग राज्यव्यापी दौऱ्यावरती असून त्यांचा काल दौऱ्याचा जो समारोप आहे बीड जिल्ह्यामध्ये झाला आहे आणि बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई हद्दीमध्ये जे आहे ते पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस भाषण सुरू असताना सरकारवरती आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावरती प्रक्षोभक भाषण केल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने जरांगे पाटील यांच्या सहकार्य आणि आयोजकांवरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी भाषण घेतलं, ज्या ठिकाणी संवाद बैठक घेतली तेथील मंगल कार्यालयाचे जे मालक आहेत त्यांच्यावरती देखील मनोज जरांगे पाटील आणि आयोजक तसेच मालक मंगल कार्यालयाचे यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अशी आहे की जे मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक दिवसापासून त्यांचा आरक्षणाच्या प्रश्नावरती लढा चालू आहे आणि याच दरम्यान ते आज जिल्हा दौऱ्यावरती असताना काल त्यांच्यावरती जे आहे ते संपूर्ण बैठक संपल्यानंतर प्रक्षोभक भाषण केल्यामुळं अंबाजोगाईच्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी अंबाजोगाई, धारूर, केज आणि वडवणी या ठिकाणी जरांगे पाटलांची सभा पार पडली. त्याच पद्धतीने गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी देखील मनोज जरांगे पाटलांची सभा पार पडली आणि याच दरम्यान त्यांच्यावरती जे आहे ते आता अंबाजोगाई आणि वडवणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.